हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज का नाही आपण 2 मिनटं आपली आयुष्य कसं बदलून टाकतात ह्याच्याबद्दल बोलणार आहोत. हो, 2 मिनटं, 2 minutes. Maggi नव्हे, नाही ते म्हणाल 2 minutes म्हटलं की लगेच आपल्याला मॅगीची आठवण होती आहे. नाही आहे. आपल्या आयुष्यातल्या चांगल्या सवयी आपण लावून घेतल्या की आपलं आयुष्य बदलते. शेवटी आपलं आयुष्य म्हणजे काय हो? आपलं life म्हणजे काय? आपलं जीवन म्हणजे काय? हे कशावर अवलंबून असते? आपल्या सवयींवर अवलंबून. आपल्या सवयी चांगल्या असल्या आपलं आयुष्य चांगलं बनते. आपल्या सवयी वाईट असल्या की आयुष्य आपलं वाईट बनते. हे आपल्याला माहीत आहे. आपण काय आहोत ते आपले सवयींचं परिणाम आहे. त्यामुळे लहानपणीपासून आईवडील आपल्याला चांगल्या सवयी लावायचे प्रयत्न करतात. आता ह्या चांगल्या सवयी लागल्या तर चांगल्या सवयीमुळे काय होते, जे आपला जॉब असेल, नोकरी असेल, तुमचं सुख असेल, तुमचा आनंद असेल, तुमचा पैसा असेल, तुमचं समाधान असेल, हे सगळं तुमचे सवयीमुळे तुम्हाला मिळते. सवयींचं हे काय मी म्हणेन परिणाम आहे. आता ह्या सवयी लावायच्या, तुम्ही म्हणाल हो सवयी लावून घेणं सोपं आहे का हो मॅडम? अहो एकदम सोपं आहे, फक्त 2 मिनटं लागतात. आता सकाळी लवकर उठायचा आपण विचार करतो, ओके मला रोज 6ला उठायचं आहे. गजर झाला की लगेच उठणं, ती 2 मिनटं महत्त्वाची आहेत बघा. तुम्हाला मनाला वाटते नको नको जरा झोपूया, आपण गजर लावतो, गजर होतो, पण आपण काही हलत नाही आहे. ते 2 मिनटं आहेत का नाही ती महत्त्वाची. ते 2 मिनटात तुम्हाला मन सांगते नको उठू नकोस, अजून जरा वेळानं उठलं तरी चालते, किंवा नको उद्यापासून कर, परवापासून. ती 2 मिनटं महत्त्वाची आहे. नाही नाही आत्ता मी गजर लावले, गजर झालाय, गजर बंद व्हायच्या आधी मला उठायचं आहे. असं ते 2 मिनटात तुम्ही निश्चय केलात का नाही झालं, पुढे काही प्रॉब्लेम येत नाही. इन the same way आपण कुठल्याही एका डान्स क्लासला असू देत, म्युझिक क्लासला असू देत, उठून जात असतो. हां, आपल्याला नको वाटत असते मग आता यो कशाला सुट्टीच्या दिवशी पण जायचं. पण ती 2 मिनटं तुम्ही आवरून जाऊन रिक्षा बोलवून रिक्षात बसलात किंवा गाडीनं जात असलात की गाडी स्टार्ट केलात की संपलं. ती 2 मिनटं तुम्ही जिंकलात का नाही, तुम्ही पुढचं सगळं जिंकता. त्यामुळे ती 2 मिनटं खूप महत्त्वाची आहेत. आणि ही 2 मिनटं काय माहीत आहे का, हे आपलं रोजचं होत गेलं का नाही, लॉजिकलीच माइंड आपलं आता एक्सेप्ट करते, मग विचार करावा लागत नाही आहे. फॉर एक्झाम्पल, ब्रश करायचं, उठल्यावर आपण ब्रश करतो, आपल्याला वेळ लागतो का? आपण काही विचार करतो का, आता ब्रश घेतो, आता पेस्ट लावतो, आता हे करतो? नाही का? ती आपली एक सवय बनून गेलेली आहे. त्यामुळे आपल्याला ह्या सवयी करून घ्यायच्या आहेत. ती कुठलाही असेल, वॉकिंगची असेल, मेडिटेशनची असेल, पहिल्यांदा नको वाटते, पण ती 2 मिनटं तुम्ही ती तयारी करून बाहेर पडलात का नाही, मग नाही काही वाटत. त्यामुळे आपण हे 2 मिनटं अगदी व्यवस्थितपणे वापरली की आपलं आयुष्य बनून जाते. योगा करायला नको वाटते पण ते योगा मॅट घाला आणि ते 2 मिनटं लागतात, 1 ते 1.5 मिनिट तुम्हाला योगा मॅट बीट घातलात की मग okay everything. In the same way वॉकिंगला जायला शूज काढून लेस बांधेपर्यंत तेवढं तुम्ही केलात का नाही, पुढचं सगळं होऊन जाते आपोआप. त्यामुळे ह्या सवयी लावून घ्यायलाही, वाईट सवयी सोडायलाही फक्त 2 मिनिटाची कालावधी लागते. सपोज एका ड्रंकर्ड असतो, त्याला सवय असते संध्याकाळ झाली की जायचं बारमध्ये बसून प्यायचं. 1-2 दिवस त्यांना बारमध्ये जायला ती 2 मिनटं जाऊया जाऊया मनाला वाटते का नाही, ती 2 मिनटं त्यांना वाचवली निकडे. काही देवाचं नाव घ्या, काही घ्या, मी जाणार नाही म्हणून हे करा मेडिटेशन, एवढी ती 2 मिनटं निघून गेली की नाही. आणि ही सवय होतीये, एक 8 दिवस तो ड्रिंक्स घ्यायला गेला नाही ते त्याला ड्रिंक्सची सवय सुटून जातीये. असंच खोटं बोलायची सवय असते बघा, काही जणांना भयंकर खोटं बोलायची सवय. त्यामुळे ते लोकांनी काही बोललं तरी आपल्याला विश्वास बसत नाही, आपण ऐकतो पण हो हो म्हणतो एवढंच. ही सवयसुद्धा सोडणं अवघड नाही आहे. आपण दुसऱ्यावर काही ब्लेम करायला नको, नाही मला सोडायचीच आहे. काही खोटं बोलायला अशी जीभ वळली तरी का नाही, घट्ट असं तोंड मिटून धरायचं आणि तर खोटं बोलायचं नाही. असं घडलं एक 5-10 वेळेला त्यांची खोटं बोलायची सवय पण थांबून जाते आणि ते एक चांगली व्यक्ती म्हणून गणले जातील. आपण कोणालाही चांगलं वाईट कशावरनं म्हणतो? त्या माणसांचे सवयीवरनं म्हणतो. सारखं सारखं खोटं बोलणारे, दारू पिणारे, नको ती कामं करणारे माणसाला आपण कधी चांगलं म्हणतो? नाही. का तो चांगला नाही? त्याच्या सवयी चांगल्या नाहीत म्हणून. तच उत्तम वेळच्या वेळी आपला काम करणारा, नोकरी करणारा, आपला व्यवस्थित सगळा बिझनेस असू देत, व्यवस्थित सांभाळून आपलं सगळ्यांचं घरदार, आपली बायको, मुलं सगळं व्यवस्थित बघणाऱ्या माणसाला आपण रेस्पेक्ट देतो का? त्याच्या सवयी चांगल्या आहेत म्हणून. त्यामुळे पहिली 2 मिनटं अगदी महत्त्वाची आहेत. तेवढी तुम्ही एकदा सवय केलीत का नाही, तुमचं पुढचं आयुष्य सगळं बदलून जाते. आणि ह्याच्याशिवाय आपण आणि एक सवय करायला पाहिजे. मॅजिकल वर्ड्स आहेत आपले आयुष्यात, 3 मॅजिकल वर्ड्स आहेत, प्लीज, thank you आणि sorry. Please, thank you, sorry. These 3 words are magical words. हे वर्ड्स तुम्ही वापरायला लागा. कोणी तुमचं काही काम केलं, thank you म्हणा. काही चुकलं तुमचं ते सॉरी म्हणा. आणि आपण पुढे एवढ्या अंगवळणी पडते ह्या गोष्टी, आपल्याला विचार करायलाच लागत नाही, आपोआप आपल्या तोंडांना येते, बिलकुल विचार करावा लागत नाही.
इवन आता इकडे तिकडे जाताना कुठे चुकून टेबल खुर्ची काही लागलं तरी सॉरी म्हणून जातो आपण. आपल्याला माहीत असते तर काही जिवंत हे व्यक्ती नाही तरी ॲज युज्युअल सॉरी म्हटलं जाते. त्यामुळे हे मॅजिकल वर्ड्सचं पण आपण आयुष्यात वापर करायला पाहिजे आणि उत्तम सवयी लावून घ्यायला फक्त 2 मिनटं लागतात. ती 2 मिनटं महत्त्वाची आहे. ती 2 मिनटं तुम्ही जिंकलात का नाही, तुम्ही आयुष्य तुमचं जिंकता. त्यामुळे आपण हे आधी नक्की करून घ्यायला पाहिजे, आपण आहोत, आपलं आयुष्य आहे, जे काही आपण आहोत हे सगळं सवयीचं आहे. आणि एकदा आपल्याला सवय लागली का नाही तर लॉजिकल होऊन जाते किंवा mind knows it is good. हे लॉजिक आहे. मी म्हटल्यासारखं ब्रश करायला आपल्याला कधी विचार करावा लागत नाही का, ती आपल्याला पहिल्यापासून सवय लागलेली आहे. असंच आपण सगळ्या चांगल्या सवयी आयुष्यात लावून घ्यायच्या म्हणजे आपलं आयुष्य पण उत्तम बनते. अहो, शेवटी आपलं आयुष्य आपल्या हातात आहे. आपण लोकाला दोष देऊन उपयोगाचं नाही. आपण लोकाला दोष देतो, कोणालाही देतो, शाळेला देतो, कॉलेजला देतो, शिक्षकांना देतो, आईबापांना देतो. नाही, सगळं काही आपल्या हातात आहे. आपण ठरवलं का नाही आपण सुधारायचं, आपण सुधारू शकतो. त्यामुळे आजपासून कोणालाही दोष देऊ नका. दोष द्यायचा असला तरी स्वतःलाच द्या आणि स्वतः ठरवा, मला बदलायचं आहे, मला चांगल्या सवयी लावून घ्यायच्या आहेत. After all, habits make a man. अच्छा, have a good day.